हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या उमेदवारांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे आणि ही आनंदाची बातमी दोन मुद्द्याच्या अनुषंगाने आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला विसरू नका. हे दोन्ही मुद्दे आपल्या शिक्षक भरतीसाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि त्याविषयी एक सबळ असा पुरावा किंवा एक शिक्षण विभाग माध्यमिक शिक्षणाधिकारी यांचं पत्रच आपल्या हाती आलं असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी शिक्षक भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. महत्त्वाचा अपडेट असा आहे की सुरुवातीलाच या ठिकाणी सांगत आहे, संस्थेला मुलाखत घ्यायची की नाही, या मुलाखत घ्यायची किंवा नाही याबाबत टॅब उपलब्ध करून दिले जाणार आहेत. ज्या संस्थांनी पवित्र पोर्टलवरती जाहिराती अपलोड केलेल्या आहेत आणि या अपलोड केलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने उमेदवार एकास 10 असे या संस्थेत दिले जाणार आहे. मात्र उमेदवारांना जर मुलाखती घ्यावायच्या नसतील तर तशा प्रकारचा टॅब उपलब्ध करून दिला जाणार आहे, जे की सर्व DTEd B.Ed धारकांच्या दृष्टीने एक दिलासादायक आणि आनंदाची बातमी असेल. मात्र या टॅबला किती संस्था सिलेक्ट करतात यावरती ही बातमी महत्त्वपूर्ण असणार आहे. पण अशी आशा करूया की रयत शिक्षण संस्था असेल किंवा इतर संस्था असतील, जसं की शिक्षण प्रसारक मंडळ असेल किंवा इतर प्रत्येक जिल्ह्यातील काही संस्था असेल ज्या नावाजलेल्या संस्था आहेत किंवा नामांकित संस्था आहे ज्यामध्ये भरती प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने केली जाते, या संस्थांसाठी आणि सर्व उमेदवारांसाठी जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेप्रमाणे भरती होण्यास मदत होणार आहे. पाहूया अगोदर परिपत्रक काय आहे आणि शेवटपर्यंत या बातमीचा आपण विस्तृतपणे सखोल आढावा घेऊया. व्हिडिओ थोडीशी मोठी होईल परंतु शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. पाहूया. शिक्षण विभाग माध्यमिक सातारा जिल्हा परिषद सातारा. प्रति अध्यक्ष सचिव, पवित्र प्रणालीवर जाहिरात प्रसिद्ध केलेल्या शैक्षणिक संस्था सोबतच्या यादीप्रमाणे 58 संस्था, सातारा जिल्हा सातारा. विषय: उमेदवार निवडीसाठी पवित्र प्रणालीवर देण्यात येणाऱ्या विकल्पाबाबत उद्बोधन वर्गाबाबत. संदर्भ 1. माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य यांनी दिलेल्या 16/3/2019च्या VCमध्ये दिलेल्या सूचना. 2. शासन निर्णय शालेय शिक्षण विभाग दिनांक 7/2/2019. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये आपणास कळवण्यात येते की माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य यांनी दिनांक 16/3/2019 रोजी दिलेल्या सूचनानुसार पवित्र प्रणालीवर ज्या संस्थांनी जाहिरात प्रसिद्ध केली आहे अशा संस्थांना दिनांक 7/2/2019च्या शासन निर्णयानुसार एका पदासाठी 10 उमेदवार संस्थांना मुलाखतीद्वारे उमेदवार निवडीची संधी किंवा शिक्षक बुद्धिमत्ता व अभियोग्यता टेट परीक्षेतील गुणांच्या आधारे उमेदवाराची निवड उमेदवाराची निवड संगणक प्रक्रियेद्वारे करून मुलाखतीशिवाय उमेदवारांची निवड असे दोन पर्याय उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. या ठिकाणी थोडंसं स्पष्टीकरण देतो की दोन उमेदवारांची निवड अशी होणार आहे की लक्षात घ्या, एखादी संस्था अशी गृहीत धरूया, रयत शिक्षण संस्था, तर या रयत शिक्षण संस्थेला दोन टॅब उपलब्ध करून देणार आहेत. या दोन टॅबमधील एक टॅब त्या संस्थेनं निवडावायचे आहे. म्हणजे एक टॅब असा असणार आहे की तुम्हाला मुलाखतीचा अधिकार हवा आहे की नको, म्हणजे मुलाखतीचा अधिकार हवा असेल हा टॅब निवडला तर त्या टॅबसाठी एका पदासाठी 10 उमेदवार देण्यात येतील. मात्र जर टेटमधील गुणांच्या आधारे निवड पाहिजे असेल तर या ठिकाणी डायरेक्ट टेटमधील गुणांच्या आधारे एका जागेसाठी एकच उमेदवार या ठिकाणी मिळणार आहे. अतिशय महत्त्वाचे आणि एक शिक्षक अभियोग्यता धारकांच्या दृष्टीनं, बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता दिलेल्या उमेदवारांच्या दृष्टीनं दिलासादायक बातमी आहे, कारण अशा जर संस्था जास्त प्रमाणात निवड केली की टेट गुणातील आधारे तर बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता चाचणीमधील गुणवत्तेनुसार शिक्षक प्रक्रिया किंवा निवड प्रक्रिया होण्यास मदत होणार आहे. अजून पुढं पाहूया काय आहे ते. तरी या संदर्भाने संस्थाचालक यांच्यासाठी उद्बोधन वर्गाचे आयोजन मंगळवार दिनांक 19/3/2019 रोजी अण्णासाहेब कल्याणी विद्यालय सातारा येथे दुपारी 3 वाजता करण्यात आले आहे. तरी संबंधित संस्थेचे अध्यक्ष, सचिव यांनी स्वतः उद्बोधन वर्गास उपस्थित राहावे. तसेच आपल्या संस्थेत पवित्र प्रणालीवर जाहिरात प्रसिद्ध करण्यास परवानगी दिल्यानंतर दोन वृत्तपत्रांमध्ये संदर्भ क्रमांक 2च्या शासन निर्णयानुसार जाहिरात प्रसिद्ध करणे आवश्यक होते. पण आपण दोन वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीची कात्रणे समक्ष उद्बोधन वर्गाच्या वेळी या कार्यालयाकडे जमा करावीत, असे परिपत्रक शिक्षणाधिकारी माध्यमिक सातारा जिल्हा परिषद सातारा यांच्याद्वारे निर्गमित केलेलं आहे. प्रत अध्यक्ष खाजगी शैक्षणिक संस्थाचालक संघटना सातारा संबंधित मुख्याध्यापक यांनी सदरचे पत्र संस्थेचे अध्यक्ष सचिव यांचे निदर्शनास आणावे व त्यांना उद्बोधन वर्गास उपस्थित राहण्यासाठी कळवावे. अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहा, या पत्रामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण बाबी उघड होत आहेत. एक म्हणजे टेट गुणांच्या आधारे निवड करण्यासाठी उमेदवारांची डायरेक्ट टॅब उपलब्ध होणार आहे. पण लक्षात ठेवा मित्रांनो, ज्या संस्थांनी टेट गुणांच्या आधारे निवड करण्याची टॅब ओपन केलेली आहे अशा संस्था आपणाला कळणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या संस्थांनी मुलाखत हा ऑप्शन निवडलेला आहे या संस्थांसुद्धा कळणं गरजेचं आहे. यासाठी उमेदवारांसाठी या इंडिकेशन किंवा या सूचना मिळणं गरजेचं आहे किंवा तशा प्रकारच्या जाहिरातीसुद्धा पवित्र पोर्टलवरती दिसणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, तर या ठिकाणी एक ठळक मुद्दा प्रकर्षाने जाणवतो, तो म्हणजे अभियोग्यता धारकांसाठी तो असा की ज्यावेळेस पवित्र पोर्टलवरती संस्थेचे पसंतीक्रम देताना उमेदवार ज्यावेळेस संस्था निवडणार आहेत त्यावेळेस ती संस्था ती मुलाखतीद्वारे निवड करणार आहे की टेट गुणातील गुणांच्या आधारे करणार आहे याचीसुद्धा माहिती उमेदवारांना मिळणं गरजेचं आहे. आणि तशा प्रकारचे अपडेशन आपल्या पवित्र पोर्टलवरती होईल अशी अपेक्षा करूया किंवा त्या प्रकारची मागणीसुद्धा करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण जास्तीत जास्त पसंतीक्रम हे टेट गुणातील आधारे निवड करणाऱ्या संस्थाचे नोंदवूया आणि मग शेवटी राहतील त्या ज्या मुलाखतीला प्राधान्य देणाऱ्या संस्था आहेत किंवा मुलाखतीद्वारे निवड करणाऱ्या संस्था आहेत त्यानंतर नोंदवता येतील. यानंतर या 58 संस्था आहेत सातारा जिल्ह्यातील, यांच्या तुम्ही जाहिराती पाहिली आहेत का ते पाहूया. सातारा जिल्ह्यामध्ये 58 संस्थेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मात्र वर्तमानपत्रामध्ये प्रत्येकी 2 वर्तमानपत्रामध्ये जाहिरात प्रसिद्ध करणं आवश्यक होतं. मात्र बऱ्याच वर्तमानपत्राचा आढावा घेतला तर असं लक्षात येतं की जिल्ह्यातील बहुतांश संस्थांनी 2 वर्तमानपत्रामध्ये जाहिराती प्रसिद्ध केलेल्या नाही आहेत. म्हणूनच या पत्रामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की तुम्ही ज्या 2 वर्तमानपत्रामध्ये जाहिरात प्रसिद्ध केलेल्या आहात त्यांचा फोटो किंवा ती जी जाहिरात आहे ती जाहिरात घेऊन येणं गरजेचं आहे. पाहूया आता या कोणत्या संस्थाच्या जाहिराती आहेत, कारण या सर्व जाहिराती तुम्ही पाहिलेत का हे लक्षात ठेवा मित्रांनो, कारण या 58च्या 58 जाहिराती तुम्ही पाहणं गरजेचं आहे. 9 ते 10 वर्ष रखडलेली भरती कदाचित एका संस्थेची जाहिरात जरी तुम्ही पाहायचं राहून गेलात आणि तुमच्या कॅटेगरीसाठी आणि ती जागा असेल आणि त्या ठिकाणी जर तुमचा पसंतीक्रम द्यावायचा राहिला तर तुमची ती संधी जाऊ शकते. त्यामुळे ह्या 58 अशा प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक ज्या संस्था आहेत या संस्थांची यादी गोळा करायला विसरू नका. त्यासाठी सातारामधील यादी सांगतोय आपण. Laxminarayan education society Injbav, Shridatt education society Helgaon, Ajinkyatara शिक्षण संस्था शेंद्रे, कैलासवासी BN Hirve शिक्षण प्रसारक संस्था दहिवडी, श्री घाटाई देवी शिक्षण संस्था सायळी, विद्यावर्धिनी शिक्षण संस्था मलकापूर, पद्मसिंह वसंतदादा पाटील शिक्षण संस्था रहिमतपूर, श्री भैरवनाथ शिक्षण संस्था गुणवरे, श्री सेवागिरी शिक्षण प्रसारक मंडळ पुसेगाव, खंडाळा विभाग शिक्षण समिती खंडाळा, तुळजाभवानी शिक्षण संस्था शेनवाडी, श्री मुधाई देवी शिक्षण संस्था देऊर, मळाई देवी शिक्षण संस्था मलकापूर, भैरवनाथ शिक्षण संस्था तडवळे तालुका कोरेगाव, भैरवनाथ शिक्षण संस्था नायगाव तालुका खंडाळा, जगदंबा शिक्षण संस्था पाटण उरुल, विक्रम Education society Satara, Vidyaprasarak Mandal Koregaon, Maratha Vidyaprasarak Samaj Sanstha Phaltan, Yashwant शिक्षण प्रसारक संस्था सुरूर, पंचशील शिक्षण संस्था होळीचा गाव, औंध शिक्षण संस्था औंध, छत्रपती शिवाजी मंडळ वडूज, आदर्श शिक्षण संस्था रहिमतपूर, ज्ञानगंगा शिक्षण संस्था बोपर्डी, the Gangadhar Makhariya charitable trust संचलित सेठ गंगाधर माखरिया हायस्कूल महाबळेश्वर, पंचक्रोशी शिक्षण मंडळ रहिमतपूर, कोरेगाव Education सोसायटी कोरेगाव, शिक्षण प्रसारक मंडळ भाग पुसेसावळी, श्री भैरवनाथ शिक्षण संस्था मोळ, श्री तारकेश्वर परिसर शैक्षणिक विकास मंडळ पाचळवाडी, फलटण Education सोसायटी फलटण, श्री काळेश्वरी शिक्षण प्रसारक मंडळ कसुंबी, राजश्री समाज प्रबोधन व विकास संस्था पाटण, जनता शिक्षण संस्था वाई, हुतात्मा मंडळ वडगाव, कासरोड माध्यमिक पेटेश्वर शिक्षण संस्था पेटरी, श्री दारेश्वर शिक्षण संस्था आकोशी, दक्षिण माण व्हॅली शिक्षण संस्था नांदगाव म्हणू, नागाईदेवी शिक्षण प्रसारक मंडळ कोपर्डे, शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ रेठरे बुद्रुक, जयवंत प्रतिष्ठान हुमगाव, शिक्षण मंडळ कराड, रयत शिक्षण संस्था सातारा, वसना पंचक्रोशी शिक्षण संस्था अंबवडे, ज्ञानसंवर्धनी शिक्षण मंडळ शिरवळ, आदर्श शिक्षण संस्था बावधन, मोरणा शिक्षण संस्था पाटण, शिक्षण सल्लागार मंडळ म्हासुर्णे, शिवाजी शिक्षण संस्था ट्रस्ट कराड, काळेश्वरी शिक्षण प्रसारक मंडळ मांढरदेवी, यशोदीप शिक्षण संस्था कराड, Pratapgad education society Medha, the modern education society Koregaon, Gurudatt Jnanpith Morve, Yedoba शिक्षण संस्था येराड, सदाशिवगड शिक्षण प्रसारक मंडळ सदाशिवगड, शिक्षण प्रसारक मंडळ सोनगाव. अशा प्रकारच्या या 58 संस्था आहेत आणि या 58 संस्थेच्या जाहिरातीसुद्धा मित्रांनो पाहायला विसरू नका. त्याच पद्धतीनं लक्षात ठेवा मित्रांनो, आता आपण डिवायडेशन करूया की ह्यातील किती संस्था अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीच्या आधारे निवड करणार आहेत आणि किती संस्था मुलाखतीच्या आधारे निवड करणार आहेत. अशा जिल्हावाईज संस्था, त्या सर्व संस्थेच्या जाहिराती आणि त्यामध्ये डिवायडेशन करायला विसरू नका. कदाचित ही माहिती आपल्याला उपलब्ध झाल्यास लवकरच आपल्या चॅनलवरती याचं डिस्क्रिप्शन तुम्हाला पाहायला मिळेल, जेणेकरून पसंतीक्रम नोंदवत असताना तुम्हाला खूप खूप मार्गदर्शक ठरेल असा व्हिडिओ या ठिकाणी पाहायला मिळेल. अशा पद्धतीनं लक्षात ठेवा, हे महत्त्वाचं असं अपडेट होतं, ज्यामध्ये संस्था आता किती निवडत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. टॅब तर ओपन करून दिलेला आहे. शासनाने पारदर्शक आणि वस्तुनिष्ठ प्रक्रिया होण्यासाठी पुन्हा एकदा संस्थेला या ठिकाणी टॅब उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे आता संस्था काय निर्णय घेतात यावरती सर्वस्वी अवलंबून असणार आहे. अशी अपेक्षा करूया की जास्तीत जास्त संस्था या अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीतील गुणाच्या आधारे निवड करण्यास प्राधान्य देतील, जेणेकरून सर्व 9 ते 10 वर्ष वाट पाहणाऱ्या माझ्या गरीब आणि होतकरू भावी शिक्षकांना या ठिकाणी शिक्षक होण्याची संधी मिळेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.